नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत पोह्यांचा कुरकुरीत असा नाश्ता कसा बनवायचा. याला आपण पोह्यांचे कटलेट देखील म्हणू शकतो किंवा पोहा टिक्की देखील म्हणू शकतो. एकदम सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. नेहमी आपल्याला तेच तेच कांदे पोहे खायचा कंटाळा येतो, त्यामुळं आपण हा अगदी झटपट होणारा वेगळ्या पद्धतीचा नाश्ता बनवलेला आहे. हा नाश्ता तुम्ही मुलांना टिफिनमध्येही देऊ शकता. छान कुरकुरीत आणि अगदी कमी तेलकट असा होतो. तर रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. Pohyancha nashta बनवण्यासाठी इथं मी हा एक डब्बा भरून पोहे घेतलेले आहेत. आपण नेहमी जे कांदा पोह्यासाठी पोहे वापरतो तेच घेतलेले आहेत. 2 ते 3 पाण्याने आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान मऊ होतात. तर आपण कांदा पोहे करताना जसे पोहे भिजवतो तसेच मी हे भिजवून घेतलेले आहेत. पोहे छान भिजलेत, आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. किती जणांसाठी आपल्याला हा नाश्ता बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही पोह्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. मी जे प्रमाण दाखवत आहे हे 4 लोकांसाठी अगदी पुरेसं आहे. आता यामध्ये मी घालतेय 2 मोठ्या आकाराचे उकडलेले बटाटे. तर अशा पद्धतीनं 2 बटाटे मी उकडून घेतलेत आणि आता आपल्याला ते किसणीने किसून यामध्ये घालायचे आहेत. तर इथं दोनही बटाटे किसून झालेत. आता हा किसलेला बटाटा आणि पोहे आपल्याला हाताने अशा पद्धतीने चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत. पोहे चांगले मऊ भिजवलेले आहेत आणि बटाटाही चांगला शिजला आहे, त्यामुळे छान आता हे मिश्रण आपल्याला अशा पद्धतीनं हाताने थोडंसं मळून एकजीव करायचं आहे. तर इथं पोहे आणि बटाटा इथं अशा पद्धतीने चांगला एकजीव झाला आहे, बघू शकता. तर इथं बघू शकता पोहे आणि बटाटा चांगला एकजीव झाला आहे. आता यामध्ये घालूया 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट, 1 चमचाभर धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये घालायची आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा मिरचीऐवजी थोडंसं लाल तिखट घातलं किंवा थोडी हिरवी मिरची आणि थोडं लाल तिखट घातलं तरीसुद्धा चालेल.
बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतला आहे. त्याचबरोबर खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडासा हिरवा मटार घातलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. यामध्ये तुम्ही अजून भाज्या देखील ॲड करू शकता. बारीक चिरलेला गाजर असेल किंवा ढोबळी मिरची असेल, थोडंसं लाल तिखट घालते मी, चव छान येते. आता हे सगळं आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये मी घातला 1 चमचाभर लिंबाचा रस. लिंबाचा रस घातल्यामुळे छान चटपटीत अशी टेस्ट येते. तुम्ही आमचूर पावडर देखील थोडीशी वापरू शकता. आता हे सगळे मसाले, पोहे आणि बटाट्यांचं मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं. तर इथं अशा पद्धतीने हे सगळं मिश्रण मी छान एकजीव करून घेतेय. सगळे मसाले, भाज्या आणि पोह्या बटाट्यांचं मिश्रण चांगलं एकजीव झालंय. आता लगेचच याचे आपण कटलेट करायला घेणार आहोत. गॅसवर कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. तर अशा पद्धतीने या पिठामधला छोटासा गोळा घेऊन हातावर एकसारखा करून घ्यायचा आहे, थोडासा चपटा करून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला गोलाकार असा बनवायचा आहे. तुम्ही हव्या त्या आकाराचे कटलेट किंवा टिक्की बनवू शकता. तर याच पद्धतीनं मी फटाफट कटलेट बनवून घेतेय. गॅसवर कढईमध्ये तेल चांगलं गरम झालंय. आता 4-5 कटलेट तयार झालेत, ते तुम्हाला फ्राय करून दाखवते.
सुरुवातीला हे कटलेट तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच त्याला हलवायचं नाही, त्याचं त्याला फ्राय होऊ द्यायचं आणि एखाद मिनिटभरानंतर आपल्याला ते आलटून पालटून छान दोन्ही बाजूने फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर एकसारखं हलवत मस्त हलक्याशा सोनेरी रंगावर हे सगळे कटलेट फ्राय करून घ्यायचे आहेत. मी या कटलेटमध्ये फक्त मटार वापरलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये बारीक चिरलेली सिमला मिरची किंवा बारीक चिरलेलं गाजर देखील वापरू शकता किंवा काकडी वापरू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही भाज्या तुम्ही घालू शकता. तर इथं मस्त असे कटलेट फ्राय झालेले आहेत, बघू शकता. रंगही छान आलाय आणि मस्त कुरकुरीत असे झालेले आहेत. काढून घेऊया आणि याच पद्धतीनं मी सगळे कटलेट फटाफट बनवून घेते. तर इथं मस्त असे पोह्यांचे कुरकुरीत कटलेट्स बनवून किंवा पोह्यांची टिक्की बनवून तयार झालेली आहे. लगेचच गरमागरम सर्व करूया. तर हे कटलेट्स तुम्ही सॉसबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा नुसते खायला देखील ते अगदी छान लागतात. तर या पद्धतीनं ही सोपी आणि झटपट होणारी रेसिपी नक्की करून पहा, मुलांना नक्की आवडेल. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.